अधिकाऱ्याला काही सांगणार की असं असं चालू
त्या अधिकाऱ्यांना काहीच सांगायचं नाही. त्यांनी त्यांचा पगार घ्यावा आणि त्यांच्या बायका पोसावा. हा, किसन महादू काळे.
बरं, काय अडचण तुमची रस्त्याच्या बाबतीत?
रस्त्याच्या बाबतीत अडचण अशी आहे माझी का माझ्या तीन गाड्या चालू आहे डेअरीच्या.
हम्म.
त्यामध्ये असं आहे प्रॉब्लेम का मला दिसड गाडी बदलावं लागती.
हम्म.
कुठं गाडी बंद पडती, कुठं पंक्चर होईल, कुठं ज- हे पडत, पाट्या तुटा त्यात.
कशामुळे पाटे तुटत आहे?
मग हे तुमचे रस्ते सुरळीत आहे, त्याच्यामुळे पडतच ना.
हम्म. याला कोण जबाबदार आहे काय?
त्याला जबाबदार आहे हे सर्वसामान्य शेतकरी.
काय शेतकरी. हम्म. नाही नाही, मग तुम्ही अधिकाऱ्यांना काही सांगणार की असं असं चालू आहे का?
नाही, अधिकाऱ्यांना काहीच सांगायचं नाही. त्यांनी त्यांचा पगार घ्यावा आणि त्यांच्या बायका पोसावा.
हम्म.
आणि शेतकरी तोंड जोडून घ्या रोडला जाताना.
हा,
बरं, आता हे किती दिवसापासून काम चालू आहे तुमचं आता?
आता आमचं जवळजवळ दीड वर्ष झाले. हे जे बोलतात हे बी त्याच्याच मध्येच आहे.
काम चालू आहे.
हे वर्ष नाही, दीड वर्ष झाले या कामाला.
हम्म. कामाचा दर्जा कसा काय वाटला तुम्हाला काय?
कामाचा दर्जा एकदम स्टँडर्ड आहे, त्यांनी येऊन पावा.
हम्म. हम्म. म्हणजे अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आहे बुवा इकडं असं तुम्हाला म्हणजे.
अहो, लक्षच नाहीये. दुर्लक्ष म्हणल्यापेक्षा लक्षच नाहीये.
हम्म.